अकोले तालुक्यातील पांगरी येथे बालविवाह प्रकरणात माहिती असूनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवत गावच्या पोलीस पाटलांच्या निलंबनाचे आदेश महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं दिले आहेत. पांगरी येथे पंधरा वर्षीय मुलीचा बालविवाह होणार असल्याची माहिती प्रशासनाला देण्यात आली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अकोले पोलिसांना कारवाईचे आदेश दिले, परंतु अकोले पोलीस ठाण्यातूनच माहिती फुटली. ऐनवेळी जेवण रद्द करून नवरीला दुसरीकडे हलवण्यात आलं. या प्रकरणात पोलिसांनी संगनमत केल्याचा आरोप आता तक्रारदारांकडून होत आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त राजूर शहरात आमदार लहामटेंची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेत आमदार लहामटेंसोबत मधुकर तळपाडे आणि सतीश भांगरे हे देखील उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत तळपाडे आणि सतीश भांगरे हे आमदार लहामटेंच्या सोबत हातात हात घालून निवडणूक लढणार आहेत. राघोजी भांगरेंच्या पुतळ्याची खरंच विटंबना झाली असती तर महाराष्ट्र पेटून उठला असता. मात्र पुतळ्याचं राजकारण करून आणि ॲट्रॉसिटीचं राजकारण करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा केविलवाना प्रयत्न झाला असा आरोप आमदार लहामटेंनी नाव न घेता अमित भांगरे आणि वैभव पिचडांवर केलाय. तर भांगरे पिचड एकत्र येण्यावरही आमदार लहामटे यांनी सभेत टोला मारला आहे. सरड्याच्या अवलादी बाहेर निघाल्यावर रंग बदलतात. किती दिवस असे गलिच्छ राजकारण करणार? राजकीय फायद्यासाठी तुम्हाला कुठं जायचं तिथे जा, कुणाला विकून घ्यायचं त्याला विकून घ्या, पण स्वतःच्या फायद्यासाठी तालुका विकायचा प्रयत्न कुणी करायचा नाही असं म्हणत आमदार लहामटेंनी विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. अकोले तालुक्यातील विरगाव परिसरात मुक्त संचार करणारा बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून विरगाव फाटा आणि पंचक्रोशीत बिबट्यानं दहशत माजवली होती. कुक्कुटपालन शेडमध्ये घुसून बिबट्यानं कोंबड्यांचा फडशा पाडला होता. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात गुरुवारी रात्री बिबट्या जेरबंद झाला आहे. त्रिपुरारी पौर्णिमा दीपोत्सवामुळे अगस्ती आश्रम उजाळून निघाला होता. शेकडो दिवे मंदिराच्या पायऱ्यांवर आणि प्रांगणात लावण्यात आले होते. देव दिवाळी म्हणून दरवर्षी हा कार्यक्रम अगस्ती मंदिरामध्ये साजरा केला जातो. या कार्यक्रमाला यंदा मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी हे उपस्थित होते.
अकोले महसूल विभागातील प्रामाणिक अधिकाऱ्यांना वगळता इतर भ्रष्ट अधिकाऱ्यांचा माजुरडेपणाचा कळस झाला आहे. महसूलच्या कारभाराविरोधात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार करणाऱ्यांवर आकसापोटी कारवाई करण्याचा बडगा महसूलच्या अधिकाऱ्यांनी उचलला आहे. तसेच अनधिकृत काम करणाऱ्यांना छुपे संरक्षण देऊन निरपराधांवर कारवाई केली जात आहे. यामुळे तालुक्यात संताप व्यक्त होत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात येणाऱ्या दहावी आणि बारावी परीक्षांचे अंतिम वेळापत्रक जाहीर झालेले आहे. बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारीला तर दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारीला सुरू होणार आहे. परीक्षांचे सविस्तर वेळापत्रक मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून विद्यार्थ्यांनी फक्त शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांकडून मिळणाऱ्या छापील वेळापत्रकावर विश्वास ठेवावा असं मंडळानं स्पष्ट केलं आहे.